नमस्कार मित्रांनो, अर्थातच मी कांबळे संदीप. सकाळी सकाळी अत्यंत एक धक्कादायक आणि सुखद बातमी आपल्या हाती लागलेली आहे. ती म्हणजे ज्या गोष्टीची आपल्याला आतुरतेनं वाट पाहत होतो, चाहूल होती, कुहूर होता, ती म्हणजे पवित्र पोर्टलला जाहिराती अपलोड झालेल्या आहेत. मी मित्रांनो तुम्हाला यापूर्वी पण सांगितलं होतं की पवित्र पोर्टलला कधीही जाहिराती येऊ शकतात. त्या अनुषंगाने यापूर्वी पण सांगितलं होतं, 3 जानेवारी ते 6 जानेवारीच्या मध्ये कधीही पवित्र पोर्टलला जिल्हा परिषद, नपा, मनपा या आस्थापनाच्या जाहिराती येतील. अगदी त्या पद्धतीनं आज सकाळी सकाळी पवित्र पोर्टलवर जाहिराती अपलोड करण्यात आलेल्या आहेत. आता या जाहिराती सगळे अपलोड झालेत का? तर ज्या ज्या जिल्हा परिषद, अर्थात नांदेड जिल्हा परिषद, यवतमाळ, अमरावती या जिल्हा परिषदेच्या जाहिराती 8 तारखेपर्यंत कुठल्याही परिस्थितीमध्ये त्या ठिकाणी आपल्याला पवित्र पोर्टलला दिसतील. मात्र सगळ्या जिल्हा परिषदेच्या जाहिराती या पूर्वीसुद्धा अपलोड झालेल्या होत्या. 4 तारखेपर्यंत, 3 तारखेपासूनच अपलोड व्हायला सुरुवात होत्या आणि काल जी काही डेडलाईन होती नपा आणि मनपाची, ती काल सगळ्या जाहिराती अपलोड झालेल्या होत्या. नगर परिषद आणि महानगरपालिका कालच्या तारखेमध्ये झालेल्या होत्या आणि जिल्हा परिषदेच्या ज्या जाहिराती होत्या ते अगोदरपासून सुरूच होत्या. मात्र काही जिल्हा परिषद त्या ठिकाणी अतिरिक्त प्रमाण होतं किंवा रोस्टरचे प्रॉब्लेम्स होते, त्या ठिकाणी व्हेरिफिकेशन झालेलं नव्हतं. अशा जिल्हा परिषदेच्या जाहिराती या 8 तारखेपर्यंत अपलोड होणार आहेत. आता यापेक्षा शिक्षक भरतीमध्ये ब्रेकिंग न्यूज दुसरी कोणती असू शकते मित्रांनो? त्या ठिकाणी जाहिरातीमध्ये एका गोष्टीचं खूप मला कौतुक वाटते की आपण ज्या गोष्टीचा पाठपुरावा केला आहे त्या पाठपुराव्याला यश आलेलं आहे. जे की अनाथ मुलांच्या संदर्भामध्ये आरक्षण होतं, त्यांना त्या ठिकाणी जागा नव्हत्या, तर आपण अधिकाऱ्यांशी वारंवार पाठपुरावा करून ते अनाथ मुलांचं आरक्षण जे काही आहे ते जागा त्या ठिकाणी देण्यात यावे. तर जाहिरातीमध्ये स्पष्ट उल्लेख केलेला आहे, अनाथ मुलांचं जे काही 1% आरक्षण असते त्या जागा त्या ठिकाणी राखीव ठेवलेल्या आहेत. ज्या कोणाला जे म्हणजे अनाथ आहेत, ज्यांना कोणी नाथ नाही, अशांचा नाथ होण्याचं काम या ठिकाणी आपण केलेलं आहे. मला माझी पाठ थापटून घ्यायचं नाही, पण खरंच सांगतो मित्रांनो, या ठिकाणी खूप मला पाठपुरावा करावा लागला आहे. अधिकाऱ्यांशी दिवसा सकाळी सायंकाळी, सकाळी सायंकाळी असं 2-4 दिवस मला त्या संदर्भामध्ये पाठपुरावा करावा लागला आहे. त्यामुळं विशेष या शिक्षक भरतीमध्ये सगळ्यात जर आनंदी गोष्ट कोणती असेल तर त्या अनाथ मुलांच्या आरक्षणाच्या संदर्भात शिक्षक भरतीमध्ये जाहिराती देण्याच्या संदर्भामध्ये त्यांना राखीव कोटा निर्माण व्हावा या अनुषंगाने, त्यांना न्याय द्यावा या अनुषंगाने मी खूप प्रयत्न केले. या गोष्टीचं मात्र मला क्रेडिट घ्यावंसं वाटते, पण कुठल्याही कामाचं मला क्रेडिट घ्यावं असं वाटत नाही. कारण या गोष्टी सांगताना मला कौतुकानं सांगावं वाटतं की ही खरंच मी काम केलं आहे, खरंच या गोष्टीसाठी मी खूप पाठपुरावा केला आहे. का तर त्यांना कोणी वाली नाही म्हणून नाथ होण्याचं काम या ठिकाणी पवित्र पोर्टलच्या माध्यमातून तिथे जाहिराती त्यांच्या हक्काच्या जे काही जागा आहेत ते देण्याच्या माध्यमातून खूप प्रयत्न केलं, त्याला यश आलं आहे. म्हणून मी या ठिकाणी आज आवर्जून सांगतो मित्रांनो, नाहीतर आपल्याला कुठलेही हे केलं ते केलं म्हणायची कधीच सवय नाही आहे. आणि राहिली दुसरी गोष्ट, सर्वसाधारण त्याच्या पवित्र पोर्टलच्या ऑफिशियल साईटवर गेल्याच्यानंतर तुम्हाला सगळ्या जाहिराती दिसतील. त्या ठिकाणी सर्वसाधारण सूचना दिसतील. त्या जाहिरातीसाठी आपण अर्ज करताना कोण कोण पात्र असणार आहोत ते सगळं दिसेल. 1 ते 8 वर्गासाठी तुम्ही पहिली TET pass असाल तर 1 ते 5 वर्गासाठी पात्र असणार आणि दुसरी TET pass असाल तर तुम्ही 6 ते 8 वर्गासाठी पात्र असणार. सायन्स आणि मॅथसाठी तुम्ही सायन्स या गटातून TET second pass असाल तर 6 ते 8ला पात्र असणार आणि तुमची डिग्री झाली, D.Ed झाले तर तुम्ही दोन्ही TET pass असाल तर 1 ते 6 1 ते 8 गटासाठी तुम्ही पात्र असणार आहात आणि तुम्ही कुठलीच TET नसाल तर तुम्ही 6 ते 12 या गटासाठी पात्र असणार आहात. आणि नुसती B.Ed आहे तुमचं, सेकंड TET pass आहात तुम्ही सोशल सायन्समधून तर तुम्ही फक्त सोशल सायन्ससाठी पात्र असणार आहात. आणि ज्यांचं ज्यांचं क्रॉस TET आहे ती लोकं मात्र फक्त सोशल किंवा त्या त्या भाषा विषयासाठी त्या ठिकाणी पात्र असणार आहेत. हे सर्वसाधारण गटामधील जे काही सर्वसाधारण तिथले सूचना दिल्या आहेत त्याच्यापैकी हे महत्त्वाच्या सूचना. आणि त्याचबरोबर 13 ऑक्टोंबरच्या 11 ऑक्टोंबरच्या अनुषंगाने जे काही शासन निर्णय निघाला होता पवित्र पोर्टलच्या अनुषंगाने काही बदल केलेले होते ते साधन व्यक्तीच्या संदर्भामध्ये, तर त्या अनुषंगाने त्या ठिकाणी त्याची पण त्या पात्रता त्या ठिकाणी दिलेली आहे. तशाच जाहिराती केंद्र शाळेवर एक शिक्षक या अनुषंगाने त्या ठिकाणी साधन व्यक्ती म्हणून त्याची निवड केली आहे. त्या 13 ऑक्टोंबरच्या शासन निर्णयाचं त्या ठिकाणी फॉलो करण्यात आलं, उपसचिवांच्या पत्रांचं त्या ठिकाणी फॉलो करण्यात आलेलं आहे. हे आहेत मित्रांनो सर्वसाधारण त्या ठिकाणच्या सूचना. आणि त्याच्यामध्ये दिव्यांगाचं आरक्षण असो किंवा मग अनाथांचं आरक्षण असो, या सगळ्या त्या ठिकाणी जागा राखीव दिलेल्या आहेत. आणि त्याचं पसंतीक्रम वगैरे कधीपासून सुरू होतील हे शक्यतो 8च्या नंतर अर्थात 10 तारखेपासून तरी सुरू होतील किंवा 8 ते 12 किंवा 10 ते 15 या दरम्यान पसंतीक्रम सुरू होतील. लवकरच आपण पसंतीक्रम कसे द्यायचे जेणेकरून तुम्हाला तुमच्या आवडीचा जिल्हा मिळेल त्या संदर्भामध्ये आज सायंकाळपर्यंत एक व्हिडिओ टाकणारच आहे. तुमचे जास्त मार्क आहेत मात्र पसंतीक्रमामुळं तुमचा जिल्हा हुकू नये या कारणानं ते नक्की व्हिडिओ बघा. आणि काय बोलावं याच्यापेक्षा अधिक खूप खुशी होते, आनंद होतोय. ज्या गोष्टीची आपण आतुरतेने वाट बघतो ती गोष्ट आज सकाळी सकाळी आपल्याला त्या ठिकाणी दिसलेली आहे. म्हणून मित्रांनो निश्चिंत राहा, आता या जागा आलेल्या असल्या कारणानं कुठेतरी आपल्या मनातली शंका दूर झाली असेल. आता फक्त जाहिराती एक खात्रीपूर्वक प्रत्येक जाहिराती डाउनलोड करून वैयक्तिकरित्या कसा क्रम लावायचा, कशा त्या ठिकाणी परीक्षण करायचं, कसं पडताळायचं जेणेकरून आपल्याला त्या ठिकाणी संधी मिळेल या गोष्टीचा अभ्यास करा. नुसतं ग्रुपवर आता बडबड करू नका. काही समस्या असेल तर मला कॉल करा, मी नक्की तुम्हाला सगळ्या समस्याचं निराकरण करेल या ठिकाणी. धन्यवाद मित्रांनो. जय भीम, जय शिवराय. नक्की शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटूया सायंकाळी एका पसंतीक्रमाच्या माध्यमातून तो नवीन व्हिडिओ घेऊन. धन्यवाद मित्रांनो.